शनिवार आला की अहोंचा उपवास. मग उपवासासाठी काय करावे कळतच नव्हते. मग एक युक्ती सुचली आणि बनवण्याचा प्रयत्न केला. साबुदाणे भिजवून घेतले आणि बटाटे शिजवून घेतले. बटाटे शिजल्यानंतर चांगल्या प्रकारे त्याची साल काढून घेतली, तुम्ही बघा. त्यानंतर बटाट्यांना बारीक करूया. खूप सॉफ्ट होतील असे बारीक करायचे आहेत. छान प्रकारे बारीक झाले की त्याच्यात आपण साबुदाणे टाकूया. साबुदाणे टाकल्यानंतर थोडं नमक टाकूया, लाल तिखट टाकूया, हिरवी मिरची टाकूया. त्यानंतर आपण त्यांना चांगल्या प्रकारे मिक्सचर करून घेऊया. मिक्सचर झाल्यानंतर हाताला तेल लावून गोल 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 असे साबुदाणे वडे बनवून घेऊया. मग गरम तेलात त्यांना सोडून देऊया. छान प्रकारे त्यांना तळायचे आहे. मग अहो म्हणाले, शनिदेवाची कृपा आपल्यावर राहावी म्हणून मी शनिवारी हा उपवास करतो. मग मी साबुदाणे वडे चांगले तळले जात आहेत की नाही ते पाहत होती. मग पाहिले तर अजून ते चांगले फ्राय नव्हते झाले. मग त्यांना अजून चांगल्या प्रकारे फ्राय होऊ द्यायचे, जेणेकरून ते खूप क्रिस्पी लागतील असे. मग थोड्या वेळातच त्यांना मस्त ब्राऊन असा कलर आला. बघा मग तुम्ही, दिसतंय का तुम्हाला? फ्राय झाल्यानंतर मी त्यांना काढून घेतले आणि अहोंना दिले. या की मग साबुदाणे वडे खायला तुम्ही पण.